दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की solapurloksabha मतदारसंघाकरता म्हणून काल मंगळवारी 5 जून रोजी मतमोजणी पार पडली आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा जवळपास 74,000 मतांनी पराभव केलेला आहे. solapurloksabha मतदारसंघामध्ये 6पैकी 5 विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे आमदार असताना आणि pandharpur Mangalvedha या ठिकाणी तर महायुतीचे याचबरोबर भाजपची ताकद असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाला इथे पिछेहाट सहन करावी लागलेली आहे. मोहोळ आणि pandharpur या दोन विधानसभा क्षेत्रामध्येच जवळपास 1,08,000हून अधिक मतांचं मताधिक्य हे प्रणिती शिंदे यांना मिळालेलं आहे. pandharpur Mangalvedha विधानसभा क्षेत्रामध्ये क्लस्टर प्रमुख prashant_paricharak यांचा हा बालेकिल्ला आहे. मात्र याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालेली आहे आणि pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे यांना 45,420 मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे. त्यांना 1,24,711 मतं मिळाली, तर राम सातपुते यांना 79,291 मतं मिळालेली आहेत आणि 45,420चं मताधिक्य हे शिंदे यांना मिळालेलं आहे. आणि मोहोळमध्ये 1,28,229 मतं शिंदे यांना मिळाली, तर सातपुते यांना 65,137, 63,152 इतकं मताधिक्य शिंदे यांना मिळालेलं आहे. आणि या दोन मतदारसंघावर भाजपची भिस्त होती. उपमुख्यमंत्री devendra_fadnvis यांनी याकरताच जेव्हा ते उमेदवारी अर्ज भरण्याकरता सोलापूरला आले होते राम सातपुते यांचा, तेव्हाही त्यांनी माजी आमदार राजन पाटील यांना गाडीत बरोबर घेऊन हेलिपॅडपर्यंत नेलं होतं आणि त्यांच्याशी चर्चा केली होती. आणि pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघ तर त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. 2021च्या पोटनिवडणुकीमध्ये इथे महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा भाजपचं कमळ फुललं होतं आणि आमदार समाधान आवताडे विजयी झाले होते. prashant_paricharak जे 3 लोकसभा मतदारसंघाचे क्लस्टर प्रमुख आहेत, पण सोलापूर, माढा आणि सांगली त्यांचंच हा खरं तर बालेकिल्ला, त्यांचंच हे गाव, हा मतदारसंघ. मात्र यात सुद्धा भाजपला 45,000हून अधिक मतांचं इथं म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचं म्हणजे विरोधकांना तिथं मताधिक्य मिळालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये pandharpur मंगळवेढ्यामध्ये परिचारक आणि आवताडे यांचा करिश्मा चाललेला नाहीये आणि ही येत्या विधानसभेकरता म्हणून धोक्याची घंटा मानली जाते आहे. या मतदारसंघात काँग्रेसी विचारसरणीचा नेहमी पगडा राहिलेला आहे. आतापर्यंत नेहमीच इथून काँग्रेसच्या उमेदवारांना मताधिक्य मिळत आलेलं आहे. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये केवळ 7,000चं मताधिक्य काँग्रेसच्या उमेदवारांना होतं. मात्र यंदा मिळालेलं मताधिक्य हे भाजपला विचार करायला लावणार आहे आणि ही विधानसभेकरता घंटा, धोक्याची घंटा आहे. परिचारक आणि आवताडे यांच्यामध्ये सुद्धा मतभेद आहेत, त्यामुळं ताकद असून सुद्धा pandharpur Mangalvedha विधानसभा मतदारसंघात भाजपची पिछेहाट होताना दिसते आहे. अन्य मतदारसंघातली स्थिती अशी आहे की शहर उत्तरमध्ये प्रणिती शिंदे यांना 71,454 मतं मिळाली, तर सातपुते यांना 1,07,381 मतं मिळाली.
इथं सातपुते 35,927 मतांनी त्यांना म्हणजे मताधिक्य त्यांचं आहे. शहर मध्यमध्ये शिंदे यांना 90,468 तर सातपुते यांना 89,672 मतं मिळाली. इथं 796 मतांनी आघाडीवर होते.
शिंदे यांना
अक्कलकोटमध्ये 97,954 मतं शिंदे यांना मिळाली तर सातपुते यांना 1,07,251 मतं मिळाली. तिथं 9,297 मतांचं मताधिक्य सातपुते यांना मिळालं. दक्षिण सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांना 1,05,474 तर सातपुते यांना 96,038 मतं मिळाली. इथं शिंदे या 9,436 मतं घेऊन मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. दरम्यान विजयकुमार देशमुख आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि सचिन कल्याण शेट्टी जे जिल्हाध्यक्ष आहेत आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये सातपुते यांना लीड मिळालं. मात्र अन्य मतदारसंघांमध्ये त्यांना पिछेहाट सहन करावी लागलेली आहे. पंढरपूर आणि मोहोळ मतदारसंघातूनच 1,08,000 अधिक मतांचं मताधिक्य हे शिंदे यांनी मिळवलं होतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.